यानंतर पाहूया पुढची बातमी. गीत रामायणाच्या सप्तदशक पूर्ती सोहळ्यानिमित्त पुण्यात ग्रॅव्हिटी ग्रुपच्या वतीनं रामनवमी साजरी करण्यात आलेली आहे. यावेळी ग्रॅव्हिटी ग्रुपच्या वतीनं पुण्यामध्ये सखी गीत रामायणाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री Devendra Fadnavis उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन ग्रॅव्हिटी ग्रुपचे चेअरमॅन मिहीर कुलकर्णी यांनी केलं होतं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रभू श्रीरामांचा आदर्श प्रत्येकानं जीवनात समोर आणावा असा आग्रह मिहीर कुलकर्णी यांनी धरला.
गुरुला परमेश्वराच्या वरचं स्थान आपण दिलेलं आहे. प्रभुराम, श्रीकृष्ण अशा दैवी अवतारांना घडवर घड घडवणारा सुद्धा गुरुच असतो. गुरु शिष्य परंपरेची अनेक उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. प्रभू श्रीराम, वशिष्ठ आणि विश्वामित्र ऋषी, श्रीकृष्ण आणि संदीपानी ऋषी, अर्जुन द्रोणाचार्य, चंद्रगुप्त मौर्य, चाणक्य, स्वामी विवेकानंद, राम परम परमहंस यांच्यापासून ते थेट भारतरत्न लता मंगेशकर, दीनानाथ मंगेशकर, भारतरत्न भीमसेन जोशी, सवाई गंधर्व, भारतरत्न सचिन तेंडुलकर, रमाकांत आचरेकर सर यांच्यापर्यंत गुरु शिष्यांच्या जोड्या आपण पाहिलेल्या आहेत. वर उल्लेख केलेल्या शिष्यांइतका मी गुणी नक्कीच नाही, परंतु मी भाग्यवान आहे की मला देवेंद्रजींसारखा गुरु लाभलेला आहे. माझ्या आजवरच्या वाटचालीमध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाचा आणि त्यांनी मला दिलेल्या संधीचा खूप मोलाचा वाटा आहे, हेही मी नम्रपणे सांगू इच्छितो. फडणवीस साहेब, मी आपल्या मार्गदर्शनाखाली असेच दर्जेदार सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक उपक्रम आयोजित करत राहीन आणि त्यासाठी साहेब तुमचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहील हा मला ठाम विश्वास आहे. या प्रसंगी गुरुची माहिती सांगणारा एक श्लोक मला आठवतो. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय शंकर, जय श्रीराम.